सध्या मी माझे मित्र महामित्र बांगलादेशचे आहेत आणि सर्व बांगलादेशचा भिक्खू संघ आहे. बाना भंते अरहंत जे आहेत रंगामाटी, त्या ठिकाणावर विहारामध्ये भंते जे असतात, मी दोन वेळेस त्यांच्याकडेही बांगलादेशला गेलो होतो. महाबोधी महाविहाराचा जो विषय आहे तो बांगलादेशच्या भंतेजींसोबत सुद्धा मी चर्चा केलेला आहे. महाबोधी महाविहार हे तथागत भगवान बुद्धाच्या ज्ञानप्राप्तीचं ठिकाण आहे आणि ते बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये दिलं पाहिजे. इंडियन गव्हर्नमेंट सरकारने 1949चा ॲक्ट त्वरित रद्द करून बौद्धांच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार हे दिलं पाहिजे. जगातील बौद्ध भिक्खूंचं, बौद्ध उपासक उपासिकांचं, भिक्खुनींचं श्रद्धास्थान आहे. दुःखमुक्तीचा मार्ग बुद्धाने त्या ठिकाणावर सांगितलेला आहे आणि हजारो करोडो लोक बुद्धाच्या काळापासून आजतागायत दुःखातून मुक्त होत असतानाचा इतिहास आहे. बुद्धाचे जे अनुयायी आहेत त्यांचा अधिकार आहे महाबोधी महाविहार त्यांच्या ताब्यात असणं. म्हणून गव्हर्नमेंट शासनाने लवकरात लवकर तत्काळ म्हणजे दक्षता घेऊन महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्खूंच्या, बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. याच्यासाठी जागतिक स्तरावर माझ्या परीने मी या ठिकाणावर विषय मांडत आहे. बौद्ध भिक्खूंची सुद्धा म्हणजे त्या गोष्टीसाठी सहमती आहे आणि बौद्ध भिक्खूंची इच्छा आहे की महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, अशी जागतिक बौद्ध भिक्खूंची सुद्धा अंतःकरणातून इच्छा आहे. सर्वांचं मंगल हो.